Parbhani जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतलेली आहे, परंतु पूर परिस्थिती अजूनही कायम आहे. शेतकरी सध्या हवालदिल झालाय. जिल्ह्यामध्ये सर्वच मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेताचं अतोनात नुकसान शेतकरी रोज सोसतोय. तर बटाईनं शेती करत असला असलेले शेतकरी, मजदूर मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीमुळे संकटात आल्याचं चित्र आहे. आणि अशाच एका नुकसानग्रस्त शेतामधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
Parbhani जिल्ह्यासह मराठवाड्यात पावसाने हाहाकार माजवला आहे आणि त्याचमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आज कुठेतरी पावसाने उघडीप घेतली आहे, तर त्यामुळे हे जे शेत बघू शकतो आपण, हे शेत पूर्णपणे करपलेलं आहे. ही शेंग लागलेली आहे, ती शेंग अक्षरशः पूर्ण जळालेली दिसून येत आहे. हे काहीच कामी येऊ शकत नाही. तर शेतकरी आता काय करायचं? हा जो हंगाम होता हा पैसे कमवून देणारा हंगाम होता, परंतु हा सगळं शेत सध्या सडून गेलेलं आहे पाण्याने. तर शेतकऱ्यांनी करायचं काय? आता ते असेच एक शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. मामा, हे काय लावलं होतं आणि किती प्रमाणात नुकसान आहे?
हे तीस टक्के सुद्धा शेतामध्ये उत्पन्न नाही.
हां हां
मी खरोखर तर नाही का माझ्या शेत केलेलं आहे मामलाचं, कुलकर्णी साहेबाचं, त्याच्यामध्ये मला ते द्यायला सुद्धा परवडून झाले आणि करायला परवडून झाले.
हां
येऊ वाटून झाले शेतामध्ये. तिथं निब्बर जाग्यावर सरी आम्ही आलो, जाऊ वाटून झालं शेतामध्ये, करा वाटून झालं शेतात, काम करा वाटून झालं. घरच्या माणसाला सांगा वाटलं की येऊ नका तुम्ही शेतामध्ये, सोयाबीन मध्ये काही उरत नाही, काही नाही. जी आता यार कोणी म्हणाले पाऊस कसं काय, पाऊस कसं काय, खूप दररोज दररोज पाऊस आला तर पाणी पडायला शेतामध्ये.
अजून काय काय लावले शेतात?
शेतामध्ये टमाटर लावलं होतं, त्याला काही टमाट्याला भाव नाही, काही नाही. स टमाटे सर नासून गेले, कापसाला बोंड नासून गेले, कापसाचे बी पाणीच पाणी झालं शेतामध्ये.
बटाईने घेतलेलं आहे का शेती तुम्ही?
आम्ही बटाईनं केलेली शेती
मग आता कसं करायचं?
कुलकर्णी साहेबाचं.
हां,
आता काय करावं त्याला, काय म्हणावं आता आपण, काय खावं त्याचं काय कळणं झालं ना.
तर एकंदरीतच बघितलं तर असे दृश्य सध्या महाराष्ट्रासमोर उभे आहेत. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे जे शेती घेतलेली आहे ब बटाई बटाईनी पण काही लोक शेती करतात, तर त्यांचं अक्षरशः नुकसान झालेलं दिसून येत आहे. त्यामुळे तर सध्या तात्काळ मदत सरकारने पुरवावी आणि काहीतरी शेतकऱ्याच्या पदरात ह्या दिवाळीच्या आधी द्यावं, त्यासाठी शेतकरी वारंवार मळ बोलतायत, रडतायत. पुढे काय बोलावं हे आम्हाला सुचत नाहीये. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात हे नुकसान आहे. N D T V मराठीसाठी दिवाकर माने, Parbhani.